पंढरपूर शहरात प्रथमच ऐतिहासिक अशा महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिधातू कलश पदयात्राचे आगमन झाले होते. यावेळी सांगोलाहून दुपारी चार वाजता ही पदयात्रा पंढरपुरात दाखल झाले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती समितीचे अध्यक्ष अमित कसबे यांनी या पदयात्रेची दखल घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे अस्थिदर्शनचे भव्य नियोजन केले. तसेच पंढरपूर शहरातील तमाम भीम सैनिकांनी उपस्थिती लावली होती. आलेल्या सर्व भीम अनुयायीच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करत पंचशील वाचन करत तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. तर मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्थिकलश आणि हजारो उपासक बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामीचा घोष करत होते. यावेळी जयंती समितीचे अध्यक्ष अमित कसबे यांच्या संकल्पनेतून आलेल्या भीम अनुयायांना केळी वाटप करण्यात आले. यावेळी हजारो भीम अनुयायांनी दर्शन घेत केळीचा आस्वाद घेतला. तसेच प्रथमच अस्थिकलशचे दर्शन घडल्याने अनेकांच्या डोळ्याचे पारणे फेटले असल्याच्या भावना केल्या जात होत्या. पुढे हा कार्यक्रम यशस्वी झाल्याने भीमसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. तर कलश यात्रा पुढे सोलापूरकडे रवाना झाली.